Hello and welcome. नमस्कार, मी manohar bhole तुमच्या सर्वांचं आपल्या rajmudra academyच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर खूपच स्वागत करतो. MPSC 2025 नवीन पॅटर्न याच्याविषयी मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण हे बोललो होतो, अभ्यास करताना काय लक्षात घ्यायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये उत्तरलेखन करताना काय लक्षात घ्यायला पाहिजे. आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे? उत्तरलेखन करताना काय लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सतत सांगतोय अगोदरच्या परीक्षेचा आणि या परीक्षेचा फरक. अगोदरच्या परीक्षेमध्ये आपण लक्षात किती ठेवतो हे खूप महत्त्वाचं. विषय समजून घेणं, कंटेंट बेस चांगला असणं हे त्या परीक्षेची मुख्य परीक्षेची गरज होती. आत्ता फरक काय पडला तर तुम्ही किती चांगलं लिहिता हे खूप महत्त्वाचं आहे. किती चांगलं लिहिता हे खूप महत्त्वाचं आहे. एका IAS मॅडमचं एक छान वाक्य सांगतो. ते बोलले की आपली उत्तरपत्रिका ही एक्झामिनरकडं आपले ॲडव्होकेट असतात, ते एक्झामिनरला हे समजून सांगतायत की आपले त्यांचे क्लायंट हे किती चांगले आहेत, है ना. मग आपली जी उत्तरपत्रिका आहे ना ती चांगली पाहिजे. सगळं आयुष्य ठरायचं आहे त्या त्या पेपरवर ठरायचं आहे, लेखी मुद्द्यांवर ठरायचं आहे, बरोबर आहे ना. म्हणून ते खूप चांगलं असलं पाहिजे. त्याच्यामुळं उत्तर लेखन हा या नवीन परीक्षेचा गाभा आहे. याच्यावर आपण काही सेशन घेणार आहे, पण तुम्ही घाबरू नका. का मला सांगा, एक 2-3 छोटे छोटे प्रश्न तुम्हाला विचार. आपल्याला 10वी 12वीपर्यंत लेखीच परीक्षा होती की नाही? टाका कॉमेंटमध्ये उत्तर. ग्रॅज्युएशनपर्यंत लेखीच परीक्षा होती की नाही? या दोन्ही याचे उत्तर काय आहेत? होय, लिहूनच तर पास झालोय ना आजपर्यंत, then Y वरी. अजिबात घाबरू नका. आणि उत्तर काय असे खूप मोठे 2-2 4-4 पानाचे लिहायचे नसतं. तुम्ही शब्दसंख्या पाहिली तर 200च्या आसपास आहे. त्याच्यामुळं आपण हे करू शकू हे तुम्ही मनाला सांगा. 10वीपर्यंत, 12वीपर्यंत, ग्रॅज्युएशनपर्यंत उत्तर लिहूनच आलो. हे नवीन पॅटर्नला तुम्ही घाबरू नका अजिबात. तर चला, उत्तर लिहिताना नेमके काय मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजे. पहिला मुद्दा, तुमचं लिखाण हे अचूक पाहिजे. काय झालं, मागचे 5-10 वर्ष स्पर्धा परीक्षांमध्ये एक वेगळा पॅटर्न होता, मग त्यामुळे ते लिखाणाची सवय हातून निघून गेली. अभ्यास करताना 2-3 वर्ष विद्यार्थी मित्र जे अभ्यास करतात त्यांच्या लिखाणामध्ये खंड पडला. पण तुम्हाला अचूक लिहिता आलं पाहिजे. बघा, मी तुम्हाला एक सांगतो, खून याच्यामध्ये बाणाचा आणि नळाचा न खूपच मॅटर करतं, खूपच मॅटर करतं. तर अचूक लिहिता आलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या लँग्वेजवर कमांड पाहिजे, लँग्वेजवर कमांड पाहिजे. त्याच्यामध्ये आपण जे म्हणतो ना की काळ, वर्तमान, भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ हे चांगलं जमलं पाहिजे. वाक्य छोटी छोटी पाहिजे. वाक्य कशी पाहिजे? छोटी छोटी पाहिजे. एकदम खूप काही अवघड करण्यात जाऊ नका. But must have correct writing, command on language, good knowledge of tense आणि सिम्पल सेंटेन्स. हा पहिला मुद्दा होता, राईट, लिखाणाशी संबंधित. लिखाणाशी संबंधित दुसरा मुद्दा हा आहे ना, जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट बोललो होतो, मी तुम्हाला आठवत असेल तर मी डलहौसीचं उदाहरण दिलं होतं. मी म्हणालो होतो 1857च्या उठावाला डलहौसी कितपत जबाबदार आहे.
हे प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला डलहौसीचं उत्तरदायित्व लिहायचं. How far Dalhousie was responsible for 1857 revolt. तुम्ही जर त्याच्यात त्याचे कारण परिणाम स्वरूप लिहिलं तर चालेल का? नाही. याला हा दुसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला प्रश्नाचा टोन कळाला पाहिजे. म्हणजे काय, प्रश्नात नेमकं काय विचारलं, प्रश्नामध्ये नेमकं काय विचारलं हे तुम्हाला लक्षात आलं. मित्रांनो लक्षात घ्या, बऱ्याचदा आपण आहे ना एखाद्या मित्रासोबत आपण आपले 2-3 मित्र आहेत, तसं एखाद्या मित्राला आपल्याला भेटावं वाटतं, एखाद्याला वाटतं नाही भेटावं, सतत नाही भेटावं. जो सतत नाही भेटणारा वाटतो ना तो काय करत असतो, बऱ्याचदा विषय सोडूनच बोलत असतो. जे तुम्हाला जे काही बोलायचं ते खूप वेळानंतर त्याच्या बोलण्यात. दुसरा एक असतो तो एकदम टू the point बोलतो. तुम्हाला तसंच आहे, तुम्हाला विषयाचा टेक ऑफ सापडला पाहिजे. प्रश्न काय विचारलं ते तुम्हाला पहिले कळायला पाहिजे, प्रश्नाचा टोन कळाला. प्रश्न एकदा तुम्हाला कळाला ना तर मग अजिबात इकडं तिकडं घुमून फिरून न करता तुमचा उत्तराचा जो टेक ऑफ आहे ना ते प्रश्नाला धरून पाहिजे. मी काय बोललो, उत्तराचा जो टेक ऑफ आहे ना तो प्रश्नाला धरून पाहिजे. म्हणजे थेट प्रश्नात काय विचारलं याच्या अनुषंगानं तुम्ही उत्तराला सुरुवात केली पाहिजे. हे खूपच महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. मी तुम्हाला पहिला मुद्दा लेखनाविषयीचा सांगितला होता आणि दुसरा मुद्दा सांगितला होता की तुम्हाला प्रश्न कळाला पाहिजे, प्रश्नामध्ये काय विचारलं ते कळायला पाहिजे आणि तुम्हाला उत्तराचा टेक ऑफ हा प्रश्नाला धरून असला पाहिजे. दोन मुद्दे सांगितले मी तुम्हाला, परत तोच मुद्दा सांगतो, अजिबात घाबरू नका. 10वी 12वी ग्रॅज्युएशन लिहूनच पूर्ण केलंय आपण, तिथं काही MCQs नव्हते. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, असे काही खूप मोठाले उत्तर लिहावे लागत नसतात, फक्त सरावातून येईल ना, 2-4 महिने अचूक लेखनाचा सराव. चलो तिसरा मुद्दा, समजा आपण एखादा टॉपिक घेतोय, एखादा कोणता आपण एखाद्या वेगळ्या विषयाचं घेऊ, 1991चं आर्थिक धोरण घेऊ, 1991 इंडस्ट्रियल पॉलिसी, औद्योगिक धोरण, ज्याच्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेला बराच मोठा टर्न बसला. समजा इकॉनॉमिक्सचा तुम्ही हा टॉपिक घेतला, 91चं धोरण, LPG policy, तर आहे ना त्याच्यावर काय काय प्रश्न येऊ शकतात पहिले अभ्यास करायचा, त्याच्यानंतर त्याच्यावर काय काय प्रश्न येऊ शकतात बाबा, ज्याला आपण मल्टी डायमेन्शनल अप्रोच म्हणतो, त्या प्रश्नांचा विचार करा. काय काय प्रश्न येऊ शकतात, त्याचे वैशिष्ट्य विचारतील, तत्कालीन परिस्थिती विचारतील, त्याचे परिणाम विचारतील, त्याच्यानंतर भारतामध्ये काय बदल झाला ते विचारतील वगैरे वगैरे. म्हणजे मला काय म्हणायचं, तुम्ही एखादा टॉपिक अभ्यासल्यानंतर त्या टॉपिकवर कोणत्या दृष्टीनं प्रश्न येऊ शकतात ते खूप ध्यान देऊन बघा. एखाद्या टॉपिकला जज करण्याचा मल्टी डायमेन्शनल अप्रोच म्हणतात. मग तिथं पाहिलं पाहिजे की प्रश्न कसे येऊ शकतो, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, एखादा प्रश्न आला तर याला आन्सर फॉर्मेशन म्हणतात, हा, उत्तराचे प्रारूप तयार करून ठेवणे. एखादा प्रश्न आला तर मी त्याची सुरुवात कशी करेल, शेवट कसा करेल आणि मध्ये काय लिहील हे लक्षात घ्या. एखादा प्रश्न जर विचारला तर मी सुरुवात कशी करेल, मध्ये काय लिहील आणि शेवटला काय लिहील हे खूपच महत्त्वाचं आहे, है ना.
या उत्तराचे ड्राफ्ट तयार करणं <clears throat> असं आपण म्हणतो. हे उत्तराचे ड्राफ्ट तुम्हाला सब्जेक्ट वाईज, सिलेबस वाईज तयार केले पाहिजे, टॉपिक वाईज तयार केले पाहिजे, हे ना. तुम्ही थेट सिलेबस समोर ठेवा, 1 2 3 4 हे 4 GSचे विषय, त्याच्यामध्ये हे याच्यात पहिले टॉपिक, दुसरे टॉपिक, तिसरे टॉपिक, चौथे topic, paper wise first, subject wise second, topic wise third, sub topic wise fourth, असा तुमचा ॲप्रोच असतो. मग कोणते प्रश्न येतात? Rise and growth of communalism in India असेल तर त्याच्यावर कोणते प्रश्न येतात, कसे कसे प्रश्न आले? तुम्ही म्हणाल की सर प्रश्नपत्रिका आणखीन आल्याच नाही तर आपण कसं जज करायचं? तुम्ही यासाठी UPSCच्या मागच्या 2-4 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा आधार घेऊ शकता. सोपं आहे, 2-4 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा आधार घेऊ शकता. लक्षात येते आपल्याला की प्रश्न कुठे येऊ शकतो. मी तुम्हाला खरं सांगू का, मी माझ्या विद्यार्थ्यांना कायम म्हणत असतो, अभ्यासाला एक प्रॉपर पातळी गाठली गेली ना तर आपलं मन आपल्याला सांगत लागतं, कर टिक तिथं प्रश्न येतो इथं, कर टिक तिथं प्रश्न येतो इथं. ते तुमच्या अभ्यासाला डेप्थ आली ना तर तुमचं मन तुम्हाला सांगत असते की यस इथं प्रश्न येतो. त्याच्यामुळं अभ्यास करताना प्रश्न तुम्हाला कुठे येतो ते कळाल्यानंतर प्रत्येक टॉपिक वाईज कोणते प्रश्न येऊ शकतात हे बाजूला काढणे, प्रत्येक प्रश्नाची सुरुवात, त्याच्यात समाविष्ट करावयाचे मुद्दे आणि शेवट याचा विचार करून ठेवणे. खूप लिहून ठेवा असं मी म्हणतो का? नाही, फॉर्मॅट तयार करून ठेवा असं मी तुम्हाला म्हणतो. क्लिअर फ्रेंड्स? ड्राफ्टिंग आन्सर विषयी बोललो. आता पुढचा मुद्दा तुम्हाला माहिती आहे का, असं म्हणतात ना स्पर्धा परीक्षांमध्ये जो वेळेत सुटला तो सुटला. काय म्हणाला? स्पर्धा परीक्षांमध्ये जो वेळेत सुटला तो सुटला. Speed, understanding of subject, accuracy हे एक्झाममध्ये आन्सर डिलिव्हर करताना तुम्हाला खूपच महत्त्वाचे. Speed, understanding the question and accuracy हे एक्झाममध्ये तुम्हाला आन्सर डिलिव्हर करताना खूपच महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे एकदा तुम्ही ते तयार करून ठेवले ना, मग उत्तर लेखनाचा सराव करा. मी UPSCच्या बऱ्याच विद्यार्थी मित्रांना बोललो, त्यांचं बऱ्याचदा पेपर पूर्ण होत नाही, पेपरच पूर्ण होत नाही त्यांचं. का? तुम्ही बघा ना किती कमी वेळामध्ये किती जास्त लिहावं लागतं. आता ते सेम पॅटर्न आपण आणले. त्याच्यामुळं उत्तर लेखनाचा सराव हा तुमच्या या परीक्षेचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. उत्तर लेखनाचा सराव थोडंसं तुम्हाला वेगळं सांगतो बघा. पहिले विषय समजून घेणे, दुसरं प्रश्न कुठे येतात ते लक्षात घेणे, तिसरं प्रश्न उत्तराचे फॉर्मॅट तयार करणे, चौथं उत्तरं लिहून पाहणे, उत्तरं लिहून पाहणे हा चौथा मुद्दा. स्पीड, अंडरस्टँडिंग ऑफ क्वेश्चन आणि ॲक्युरसी हे तुम्हाला खूपच महत्त्वाचं आहे उत्तर लिहिताना. क्लिअर फ्रेंड्स? हा पुढचा मुद्दा सांग, राईट? उत्तर लेखनाच्या अनुषंगानं त्याच्या पुढचा मुद्दा तुम्ही बघा, एखादा फ्लो चार्ट असेल त्याच्यात खूप काही चांगलं, टेबल्स असतील, ग्राफ असेल, मॅपचं यूज असेल, अशा गोष्टी ज्या आहेत ना हे व्हॅल्यू एडिशन आहे. आणि अशा गोष्टींचा म्हणजे टेबल्स, मॅप्स, ग्राफ असे वेगवेगळे जे काही आहे प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये आपण जास्त कंटेंट कमी वेळात देऊ शकतो. मी काय बोललो, आपण जास्त कंटेंट कमी वेळात देऊ शकतो, म्हणून त्याचा भरपूर वापर करा, भरपूर वापर करा त्याचा.
आणि चांगलं वाटतं ना, शिक्षकांनाही चांगलं वाटतं की काहीतरी आपण इनोव्हेटिव्ह करतोय. तर या गोष्टींना मॅप, चार्ट, फ्लो डायग्रॅम्स या गोष्टीला तुमच्या उत्तरामध्ये स्थान असलं तर तुमची उत्तरं ही इम्प्रेसिव्ह होतात, तुमची उत्तरं ही इम्प्रेसिव्ह होतात, राईट. त्याच्यामुळे उत्तर लेखनामध्ये याला तुम्हाला स्थान देता आलं, उत्तर लेखनामध्ये याला तुम्हाला स्थान देता आलं पाहिजे. तुम्ही म्हणाल सर हे सगळंच बदललंय, काय करावं काही सुचत नाहीये. परत आपल्या विद्यार्थी मित्रांचा तो व्हेरी फेवरेट क्वेश्चन्स, माझ्याकडे वेळ नाही, मला लवकर झालं पाहिजे. तसं नका करू. परीक्षेची डिमांड लक्षात, काय आहे परीक्षेची डिमांड? लेखन. एक आपल्या मराठी इंग्लिशमध्ये छान वाक्य आहे जे आपण मराठीतही बऱ्याचदा वापरतो, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. या परीक्षेची डिमांड काय आहे? लिखाण. मग लिखाणाची दररोज प्रॅक्टिस हे तुम्हाला परफेक्ट बनवून जाईल. लिखाणाची दररोज प्रॅक्टिस हे तुम्हाला परफेक्ट बनवून जाईल. फक्त एक गोष्ट इथं लक्षात, आता मी काल परवा एका बॅचला बोललो लिखाणावर, लगेच दुसऱ्या दिवशी एका मुलांनी एक उत्तर आणून दाखवलं. पण मला एक गोष्ट लक्षात आली, त्याला विषयच नाही समजला. म्हणून फ्रेंड्स, दररोज उत्तर लेखन तुम्हाला खूपच फायदेशीर ठरेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचा अभ्यास नाही झाला, जर तुम्हाला विषय नाही समजला, जर तुम्ही त्याच्या व्यवस्थित नोट्स नाही काढल्या तर तुम्ही उत्तर नाही लिहू शकत, ते खूपच अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळं do study first, understand the subject, त्याचं चिंतन करा त्या विषयाचं, नंतर उत्तराचे फॉर्मॅट तयार करा आणि त्याच्यानंतर उत्तराची प्रॅक्टिस करा. पण लिखाणाला आत्ता पर्याय नाही. एक शेवटचा मुद्दा सांगतो. आता लेखी पॅटर्न, बरेच विद्यार्थी मित्रांचं म्हणणं आहे की नाही नाही मी आता ग्रुप बी ग्रुप सीच करतो. तसं नाही करत, शांत राहा तुम्ही 10 मिनिटं, मी म्हणतो त्या मुद्द्यावर विचार करा. एक मुद्दा माझा तो, 10वी 12वी ग्रॅज्युएशन लिहूनच पास झालो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की उत्तरं लिहायची म्हणजे काही खूप असं काही वेगळं नाही करायचं, 200-250 शब्दाच्या मर्यादा तुम्ही बघा बऱ्याचदा, हे खूप काही मोठं नाही आहे ते. यामध्ये लिखाण हा विषय काही दिवसात तुम्ही करेक्ट करू शकता. ह्याच्यात एक खूप महत्त्वाचा विषय तर तुम्हाला विषय समजला पाहिजे, ते तर कोणत्याही बाबतीत गरजेचं आहे, बरोबर. म्हणून कोणतेही डिसिजन तातडीनं घेऊ नका, शांत चित्तानं परीक्षेच्या या फॉर्मेटला ॲक्सेप्ट करा. मी सांगितलं त्या गोष्टी लक्षात घ्या, 1-2 वर्षात छान यश, तुम्हाला यश मिळण्यासाठी टीम राजमुद्रा कायम तुमच्यासोबत असेल. ओके फ्रेंड्स, चलो ऑल the best, परत भेटूया या अशाच एका भागामध्ये. Bye bye.